नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 4 ऑगस्ट 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 42 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 1250 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती रामटेक, आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,79,290 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली 1750 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर राहिले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 3150 नग. कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली 29,200 नग. कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 47 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2600 रुपये, सरासरी दर आले 2300 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 3660 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. धन्यवाद.